माझं नाव सौ विद्यागिरी जोशी. मी इथे सांगळे गल्लीत राहते आणि माझे खूप वडीलधाऱ्या लोकांकडून ऐकलं होतं की कुंभाराचा आवा लुटला पाहिजे, तो चांगला असतो वगैरे, पण पाहण्यात कधीच आलं नव्हतं. मग यावर्षी म्हणलं त्याच त्याच वस्तू लुटण्यापेक्षा आपण हा आवा याचा प्रयत्न करून पाहू, म्हणून आमच्या परिचयाचे देवतरसे मामा त्यांच्याकडनं माहिती घेतली. तर ते म्हणे काय हरकत नाही, आपण करू. 15 दिवसापूर्वी त्यांच्याकडं गेलो. त्या म्हणे आपण सगळ्या पूर्वी सगळ्या घरातल्या उपयोगाच्या वस्तू मातीच्या असायच्या, पण आता काही एवढं वापरत नाहीत, म्हणून ते म्हणे आपण उपयोगाच्या वस्तू देऊ फक्त. म्हणून मग त्यांनी सगळी माहिती दिली आणि त्याच्याप्रमाणे आम्ही कुंभाराचा आवा तसा म्हणजे 12 बलुतेदारापैकी कुंभार समाजाचं मोठं स्थान आहे. तर त्यांचे आपल्याला पूर्ण याच्यात उपयोग होतो आणि त्यांच्याकडून जीवनात म्हणजे शीतलता मिळते. जसं की उन्हाळ्यात माठ असतो, अक्षयतृतीयेला कुंभ देतात, दिवाळीत पण त्यांची हे असते, आणखी लग्न कार्यात पण त्यांचा मान असतो पहिला. असं सगळ्या वस्तूंच्या हे म्हणून आम्ही मग कुंभाराचा आवा यावर्षी संक्रांतीसाठी लुटण्यासाठी प्रयत्न केला आणि मग तो ठरवला आणि त्याच्याप्रमाणे वस्तू निवडल्या. हां, संपन्न झाला आणि त्यांच्या सहकार्याने, नाथा देवतरसे मामांच्या सहकार्याने सगळं व्यवस्थित पार पडलं. आणि हा तसा पारंपरिक उत्सव आहे, पण मग तो आम्ही प्रत्यक्षात केल्यावर त्याचं कळालं काय काय असतं, कसं असतं. त्यांचा कुंभाराप्रती आपण कृतज्ञता काहीतरी व्यक्त केली पाहिजे, म्हणून त्यांना आपण कपडे बिपडे करतो, त्यांना आहेर करतो पूर्ण. पूर्वी त्यांना जेवायला बोलवायचे, पण जेवण आता ते शक्य नाही, म्हणून शिधा सामग्री देऊन त्यांचा यथोचित हे करून आम्ही तो कार्यक्रम केला.